खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ राम पॅलेस येथे भाजपा ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांच्या प्रमुख उपस्थितीत ओबीसी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनात भाजपाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करत खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. यावेळी केंद्र सरकारसह धुळे लोकसभा मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांचा लेखाजोखा उपस्थितांसमोर मांडत खासदार सुभाष भामरे यांनी मनोगत व्यक्त केले. तर भाजपा ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांनी विरोधकांचा समाचार घेत पंतप्रधान मोदींसह खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांची विजयाची हॅट्रिक करणारच असा विश्वास यावेळी व्यक्त केला. याप्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, लोकसभा निवडणूक प्रमुख राजवर्धन कदम बांडे, विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, यशवंत येवलेकर, भाजपा महिला आघाडीच्या मायादेवी परदेशी, माधुरी बाफना, जयश्री अहिरराव, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओबीसी समाजाच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि भविष्यातही उभी राहणार आहे. जेव्हा राजकीय आरक्षण ओबीसीचं गेलं, 2.5 वर्ष उद्धव ठाकरे तुमचं सरकार होतं, परंतु इम्पेरिकल डाटा तुम्ही कलेक्ट करू शकले नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे ट्रिपल टेस्ट तुम्ही करू शकले नाही, सुप्रीम कोर्टामध्ये ते सादर करू शकले नाही. सरते शेवटी 30 जूनला जेव्हा शिंदे फडणवीस सरकार या राज्यामध्ये आलं, और पहिली मीटिंग जर आमचे लोकनेते ओबीसीचे पाठीराखे आदरणीय देवेंद्रजी फडणवीसनी उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतल्यानंतर पहिली मीटिंग जर कोणती बोलावली असेल तर ओबीसीच्या आरक्षणाचा इम्पेरिकल डाटा ताबडतोब दुरुस्त करा आणि सुप्रीम कोर्टामध्ये सबमिट करा असा आदेश देणारी पहिली मीटिंग माननीय देवेंद्रजी फडणवीसनी काढली.
आणि धुळे शहराची जी मागणी होती की किमान 2 दिवसाआड पाणी मिळायला पाहिजे, 170 कोटीची अक्कलपाडा योजना पूर्ण झाली आणि आज जनतेला 2 दिवसाआड, 3 दिवसाआड पाणी मिळत आहे. संपूर्ण धुळे जिल्ह्यात दुष्काळ आहे, महाराष्ट्रात दुष्काळ आहे, पाण्याची टंचाई आहे, परंतु धुळे शहरात पाण्याची टंचाई नाही आहे. हे केवळ भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शक्य झालेलं आहे. अनेक कामं झालेले आहेत. मनमाड इंदूर गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित होते गाते साहेब.
मनमाड इंदूर रेल्वे मंजूर करून घेतली, मोदी साहेबांना बोलून त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं आणि आज पहिल्या टप्प्याचं धुळे नरडाणा या सेक्शनचं काम सुरू झालेलं आहे. टेंडर फ्लोट झालेलं आहे. एका इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला, जयपूरच्या कंपनीला ते काम मिळालं आहे. येणाऱ्या 3 वर्षात धुळे नरडाणा ही रेल्वे पूर्ण होणार आहे. मायाताई, कारखानदार तुमच्या भागात कारखाना केव्हा टाकतो? जेव्हा कारखान्याला अनुकूल गोष्टी होतील तेव्हा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.